मराठी भाषिकांवरील भाषिक सक्तीविरोधात केंद्रीय अल्पसंख्याक आयोगाला निवेदन. कर्नाटकातील मराठी व्यावसायिक आणि प्रवाशांसाठी मराठी फलक आणि कागदपत्रांची मागणी. शिवजयंतीला शासकीय सुट्टी आणि निवडणुकांसाठी मराठी कागदपत्र उपलब्ध करावी. बेळगावसह सीमा भागातील मराठी भाषिकांवर होणाऱ्या अन्यायाविरोधात युवा समिती सीमा भागनं केंद्रीय अल्पसंख्याक आयोगाकडे निवेदन सादर करत प्रशासनावर कारवाईची मागणी केली आहे. कर्नाटक सरकारनं मराठी भाषेवरील सक्ती वाढवत व्यावसायिक दुकानांवरील तसंच सरकारी कार्यालयांवरील मराठी फलक काढून टाकले असून फक्त कन्नड भाषेचे फलक अनिवार्य केले आहेत. 1956 पासून 865 मराठी बहुल खेडी अन्यायानं कर्नाटकात डांबण्यात आली. त्यानंतर कर्नाटक सरकारकडून सातत्यानं मराठी भाषिकांवर दडपशाही सुरू आहे. यापूर्वी केंद्रीय भाषिक अल्पसंख्याक आयोगाचं कार्यालय बेळगावमध्ये कार्यरत होतं, मात्र ते चेन्नई इथं हलवण्यात आल्यापासून भाषिक अत्याचार वाढले आहेत असं युवा समितीच्या कार्यकर्त्यांचं म्हणणं आहे. कर्नाटक सरकारनं नव्या कायद्यानुसार दुकानांवर 60% कन्नड फलक सक्तीचे केले असून प्रवासी वाहतूक आणि महामार्गावरील फलकांवरही मराठीला स्थान दिलं जात नाही. तसंच पूर्वी स्थानिक मराठीत मिळणारी कागदपत्र आता फक्त कन्नडमध्येच उपलब्ध केली जात आहेत. त्यामुळे मराठी भाषिकांची कुचंबना होत असून प्रशासनावर कडक कारवाई करावी अशी मागणी निवेदनाद्वारे करण्यात आली आहे. या मागण्यांसाठी युवा समितीच्या पदाधिकाऱ्यांनी केंद्रीय अल्पसंख्याक मंत्री मुख्तार अब्बास नक्वी यांची भेट घेतली होती. तसंच बेळगावात उपायुक्त एस शिवकुमार यांना देखील निवेदन देण्यात आलं. यातील प्रमुख मागण्या अशा: मराठी व्यावसायिक आणि प्रवाशांसाठी मराठी फलक आणि कागदपत्र उपलब्ध करावीत. कर्नाटकातील तालुका पंचायत आणि जिल्हा पंचायत निवडणुकीदरम्यान सर्व कागदपत्र मराठीत द्यावीत. शिवजयंती दिनी शासकीय सुट्टी जाहीर करावी. केंद्रीय अल्पसंख्याक आयोगाचे अधिकार वाढवून प्रशासनावर थेट कारवाई करता येईल असे सुधारित कायदे करावेत. यावेळी युवा समिती सीमाभागचे अध्यक्ष शुभम शेळके, कार्याध्यक्ष धनंजय पाटील, सरचिटणीस मनोहर हुंद्रे, नगरसेवक शिवाजी मंडोळकर, उपाध्यक्ष प्रवीण रेडेकर, विजय जाधव, सचिन दळवी, चंदू पाटील, अशोक घगवे, रणजित हवळणाचे, इंद्रजित धामणेकर, राजू पाटील आदी पदाधिकारी उपस्थित होते.